उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबईतील रस्त्यांची पाहणी केली आहे. आतापर्यंत 1333 किलोमीटर रस्त्याचं काँक्रिटीकरण पूर्ण झालेलं आहे, तर उर्वरित रस्त्यांचं काँक्रिटीकरण दोन टप्प्यांमध्ये सुरू आहे. मुंबईतील सर्व रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्याचा राज्य सरकारचा उद्देश आहे आणि यासाठी दिलेल्या मुदतीत रस्त्यांचं काम पूर्ण होतंय की नाही याचा आढावा एकनाथ शिंदेंनी आज घेतला. पाहणी दरम्यान मुंबई महापालिकेचे प्रशासक Bhushan Gagarani आणि अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त Abhijeet Bangar हे उपस्थित होते.
त्या रस्त्यावर त्यांचं नाव लिहिणं, बोर्ड लिहिणं आणि त्या नावाच्या खाली नंबर, फोन नंबर टाकणे, मोबाईल नंबर टाकणे, जेणेकरून तिथं कुठं काही त्यांना क्वालिटीमध्ये लोकांना गैरसोय आढळली किंबहुना क्वालिटीमध्ये काही फॉल्ट आढळला तर तात्काळ त्या अधिकाऱ्याला देखील ते फोन करू शकतील. GL construction म्हणून आहे, त्यांनी क्वालिटीमध्ये काहीतरी चुकीचं काम केलं, क्वालिटी मेंटेन केली नाही म्हणून त्याला 2 वर्षासाठी डिबार केलेला आहे. कॉन्क्रीटचे रस्ते 31 मेपर्यंत जंक्शन टू जंक्शन क्लिअर होतील आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो देखील खड्डे.